लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत आणि कला हे दोघे एकाच वेळेस वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये पोहोचतात. दोघे एकमेकांना पाहून विचारतात की तू येथे काय करतोयस? अद्वैत म्हणतो, मी माझ्या भावाचं सत्य जाणून घेण्यासाठी इथे आलोय, तू फक्त क्रेडिट घेण्यासाठी येथे आलीये. तर कला म्हणते, त्याने माझ्या बहिणीच्या आयुष्याचं वाटोळं केलंय, त्यासाठी मी येथे आले आणि मी कोणतंही क्रेडिट घेणार नाहीये. उलट मीच तुला सांगितलं की राहुलने बिझनेसमध्ये फ्रॉड केलाय, त्याचं आणि नैनाताईचं नातं मीच तुझ्यासमोर आणलं, तू मला असं बोलतोय का? तर अद्वैत म्हणतो, माझ्या भावाने माझ्या बिझनेसमध्ये फ्रॉड केलाय, त्याचं सत्य मी जाणून घेण्यासाठी आलोय. तुझा इगो खूप मोठा आहे. या दोघांमध्येच भांडण रंगतं. तेवढ्यात ऑफिसचा माणूस तेथून जाऊ लागतो. अद्वैत म्हणतो, मला काहीतरी विचारपूस करायची आहे. तर हा माणूस म्हणतो, नाही सर, आता वेळ संपली आहे, तुम्ही उद्या या. असं म्हणून तो ऑफिस लॉक करून निघून जातो. अद्वैत आणि कला एकमेकांशीच भांडत बसतात की तू येथे भांडत बसला नसता तर हे सगळं झालंच नसतं, आणि दोघेही घरी जायला निघतात. इकडे कलाच्या बाबांना कोणाच तरी फोन येतो आणि ते लगेच बाहेर जायला निघतात. तर संगीता म्हणते, आता कुठे चालला आहात? बाबा सांगतात, मी मिसळच्या स्टॉलवर चाललोय. संगीता म्हणते, आता संध्याकाळ झालीये, का जाताय? पण मला महत्त्वाचं काम आहे. असं म्हणून बाबा तेथून निघून जातात. संगीताला शंका येते. कला पायी पायी जात असते तर अद्वैत गाडी थांबवतो आणि म्हणतो, गपचूप गाडीत बस, उगाच मला आबांची बोलणी नाही खायची येत. कला ही गाडीत मागे बसू लागते. तर अद्वैत म्हणतो, मी काय ड्रायव्हर आहे का, पुढे येऊन बस. तर कला म्हणते, सरोज मॅडमची खूप बोलणी ऐकली मी याच्यावरून, मी नाही मागे बसणार. पण अद्वैत तिला पुढे बसायला सांगतो. पुढे काही पिशव्या असतात. कला विचारते, हे काय आहे? तर अद्वैत म्हणतो, तुझ्यासाठीच आणलंय, बस त्या घेऊन. कला गाडीत बसते. दोघे घरी यायला निघतात. इकडे रोहिणी सरोजचे खूप आभार मानते की खरंच तू चांदेकरांची चांगली सून आहे, तुझ्यामुळेच माझ्या राहुलचं लग्न जमलंय. तेवढ्यात कला आणि अद्वैत घरी येतात. रोहिणी म्हणते, मोठा भाऊ आणि वहिनीसुद्धा आले, त्यांच्या हातात पिशव्या असतात. हे पाहून रोहिणी म्हणते, तुम्ही दोघे शॉपिंगला गेला होतात का? अद्वैत, तू कलासाठी साड्यांची शॉपिंग केली आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी कलासाठी नाही, अंजूसाठी साड्या घेतल्यात. हे ऐकून अंजू आणि सर्वांना मोठा धक्काच बसतो. अद्वैत सांगतो, या दिवाळीला अंजू येथे नव्हती ना, म्हणून मी तिच्यासाठी साड्या आणल्यात. आणि आपल्या ऑफिसमध्ये आकांक्षा नावाची एक मुलगी आहे, तिच्या बहिणीने साड्यांचा बिझनेस सुरू केलाय, तिला सपोर्ट करायचा म्हणून मी या साड्या घेतल्या. असं म्हणून तो या अंजूला साड्या देतो. परंतु अंजूचाही विश्वास बसत नाही आणि सरोजला सुद्धा संशय येतो की नक्कीच अद्वैत काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करतोय. हे दोघेही त्यांच्या रूममध्ये निघून जातात.
संध्याकाळ होते. संगीता ही डॉक्टरला फोन करून सांगते की आमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, त्यामुळे आम्ही मोठं लग्न नाही करू शकणार, आपण घरच्या घरीच लग्न करूया. तर हा डॉक्टर म्हणतो, मला काही नकोय, नैना आणि एक नारळ द्या तरी मी खुश आहे. हे ऐकून संगीताला आनंद होतो. तर नैना तोंड वाकडं करते. काजल तिला म्हणते, आता कशाला तोंड वाकडं करतेस, त्या चांदेकर बरोबर तुझं लग्न होणार होतं, श्रीमंत घर मिळणार होतं, तेव्हा तर तू पळून गेलीस आणि आता तोंड वाकडं करतेस. नैना काजलवर खूप चिडते. इकडे कलाचे बाबा घरी पोहोचतात, पण त्याच वेळेस चक्कर येऊन ते खाली कोसळतात. सगळेजण खूप घाबरतात आणि त्यांना उचलून रूममध्ये आणतात आणि लगेच डॉक्टरांना फोन करतात. इकडे अद्वैत हा त्याच्या रूममध्ये असतो. तेवढ्यात अंजू तेथे साड्या घेऊन येते आणि म्हणते, साहेब मला माहिती आहे या साड्या तुम्ही माझ्यासाठी नाही आणल्यात आणि मला त्या नको आहेत, असं म्हणून ती साड्या तेथे ठेवते. तिकडे कला ही विचार करत असते की आता काय करायचं, अद्वैतमुळे आज राहुलचं सत्य नाही समजू शकलं, पण उद्या मी नक्कीच तेथे जाईल. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो आणि रूमचा दरवाजा लावून घेतो. कला विचारते, हे काय करतेस तू? तर अद्वैत म्हणतो, या साड्या मी तुझ्यासाठी आणल्या आहेत. कला साड्या घेण्यास नकार देते. तर अद्वैत म्हणतो, आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं नाहीये, परंतु तू चांदेकरांची सून तर आहेस ना, त्यामुळे लोकांसमोर तू चांगली दिसायला हवी, त्यामुळे मी तुझ्यासाठी साड्या आणल्यात. परंतु कला हे साड्या घेण्यास नकार देते. यावरून या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं. राहुलचा विषय निघतो आणि दोघे भांडू लागतात. दोघेही तुझा इगो खूप मोठा आहे, तुझा इगो खूप मोठा आहे असं म्हणून भांडतात आणि अद्वैत साड्या तेथे सोडून तेथून निघून जातो. इकडे कलाच्या घरी डॉक्टर येतात, बाबांना तपासतात आणि सांगतात की अतिश्रम केल्यामुळे त्यांना थकवा आला आणि चक्कर आली, आता दोन दिवस त्यांना कुठेही जाऊ देऊ नका, आराम करू द्या. संगीता ही कलाच्या बाबांना म्हणते, आता तुम्ही घरीच थांबायचं, कुठेच जायचं नाही, मी तुमच्यासाठी काहीतरी बनवून आणते, असं म्हणून ती तेथून जाते. तेवढ्यात कलाच्या बाबांना त्यांच्या मालकाचा फोन येतो. बाबा सांगतात, माझी तब्येत बरी नाहीये, मी उद्या येऊ शकणार नाही. तर मालक म्हणतो, तुला उद्या यावंच लागेल. त्यामुळे बाबा उद्या कामावर जायला तयार होतात. इकडे सोहम हा पेंटिंग करत असतो. कला तेथे येते आणि म्हणते, मी तुला राधा आणि राहुल बरोबर फोटो काढायला लावला होता ना, तो फोटो तू सोशल मीडियावर पोस्ट कर, म्हणजे सगळ्यांना तो फोटो दिसेल आणि खरा वाटेल, मग चांगलीच मजा येईल, नैनाताईला सुद्धा समजेल. ही कल्पना सोहमला खूप आवडते आणि तो सोशल मीडियावर हा फोटो पोस्ट करतो. त्यामुळे कला खूप खुश होते. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलला एकानंतर एक त्याच्या गर्लफ्रेंडचे फोन येऊ लागतात आणि त्या विचारतात, तू आम्हाला असा धोका का दिला, तुझं लग्न ठरलंय, तू मला फसवलंय. हे सगळे फोन पाहून राहुलला मोठा धक्काच बसतो. असं का होतंय हेच त्याला कळत नाही.
तर कला ही किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यात राहुल हा एका गर्लफ्रेंडशी बोलत बोलत घराबाहेर जातो. कला त्याच्या मागे मागे जाते आणि या दोघांना पाहते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कला राहुलच्या त्या गर्लफ्रेंडला आपल्याबरोबर मिळवणार आणि तिला सांगणार की राहुल तुला फसवतोय, त्याने माझ्या बहिणीलाही फसवलंय, त्यामुळेच नैनाताई लग्नातून पळून गेली आणि ती अद्वैतला या गर्लफ्रेंडबद्दल सांगणार आणि पुढचा प्लॅन बनवणार. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीच्या पावलांनी.